कितला दिनात या लाईट कोटरा?
ऑक्टा लाईटा या मी साडेसहा हजार मध्ये दिले.
मोठा ओक्टा आता
लाईट
याने काय काय देतात?
या लाईटा दोन केबल.
दोन केबल का आणि ओक्टा. खत रे कांडीवाला हात तसे पण या बेवल येतात.
कांदेवाला आम्हा दोन आहेत, या दोन आहेत.
नको व्हिडिओ ना कॅमेरा ते व्हिडिओ ना बिदार दिले डबल स्टँड हा घेऊन यायचा.
तो आखरी आज कुणाला सांगणार ना मेमरी मागायला चौसष्ट जी बी बारा बाराशे दोनशे दोनशे वाल्या वापरले आम्ही बडा दोनशे वाल्या घेतो.
कितला एम बी नाही?
या एकशे सत्तर सत्तर वाल्या आम्हा आपण काय घेतो.
चला, या ठिकाणी सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण आता थोड्या वेळात जेवणाची व्यवस्था करणार आहोत. आपण खुर्च्या बाजूला उचलून घ्या खुर्च्या.
थोडीच जातील नाही तर काय.
चला मित्रमंडळी, खुर्च्या उठा जरा.
ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांना आग्रहाची विनंती आहे किंवा या कॉलनीमधील सर्व ज्येष्ठ बांधव तसंच त्यांच्या आमचे आदरणीय मामाश्री विजय पवार यांचा मित्रपरिवार यांना विनंती आहे, सर्वांनी जेवणा वाचून कोणी जाऊ नये आणि पहिल्यांदा सर्व महिला भगिनींनी जेवण करण्यासाठी या ठिकाणी मंडपामध्येच जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी आपण सर्व महिला भगिनींनी जेवणाला बसायचं आहे.
टूटने वाला है.
अहो कुठं देव माणूस?
बटन चालू कर.
हे इकडं महिला बसले, तुम्ही उठा बरं, इकडे या, इकडे या, इकडं इकडे या. महिलांनी इकडच्या बाजूला यायचंय, मंडपामध्ये खालच्या बाजूला. चला उठा तुम्ही इकडं, पुरुषांना चला, पुरुषांना बसू द्या इकडं. चला पुरुष मंडळांनी इकडे बसायचंय, सर्व महिलांनी इकडे निघा. हे बघा, नवरदेवाचे नातेवाईक इकडे तिकडे गेले असतील तरी जेवणाला पंक्ती बरोबर लावून घ्या पहिले. हा, पुरुषांनी इकडे बसायचंय, चला बसा बरं, पुरुषांनी सुद्धा बसून घ्यायचंय. मंडाणेवाले मंडाणेवाले मुलांनी इकडे स्वयंपाकाकडे यायचंय. चला मंडाणेवाले मुलं इकडे या तुम्ही बरं स्वयंपाकाकडे. स्वयंपाकवाल्यांना विचारून घ्यायचं आहे, त्यांना ते पुरुष जर विचारून घ्यायचे आणि मग बरं पत्तरवाळे आणा बरं. एक एक ना पत्तरवाळे आणा बरं. पत्तरवाळा कुठे? पुरुषांनी इकडे बसायचं आहे.
हुशार त्याला काय हालत कर तेच रे.
बसा बसा, आहे जागा आहे, बसा. या लाईनीमध्ये पण बसून घ्या. पाहुणे मंडळी तिकडे बाहेर असतील तर इकडे मंडपामध्ये यायचं आहे पुरुषांनी. पाहुणे मंडळींनी मंडपामध्ये यायचं आहे जेवणासाठी.
काय करू मग हा? काय झालं? हो ना, ध्यान करताव ना ते एक एक दोन तास म्हणजे भरपूर गोष्ट आहे मॅडम. इंस्टाला काय फायदा आहे? खूप व्ह्युअर्स आहेत इंस्टाला तर. लक्षण देणार एक महिना मग पुरा आगा वागा करली ना, मग काय ते तो टाइम
खालच्या लाईनीमध्ये पत्रवाळ्या टाका बरं.
मोबाईल बी दिसायला पाहिजे, काय झालं इंटरेस्ट नाही वाटत. घेत रसेल बी. मै मै टाको अशी कर सिस्टीम जीवजे ना बेल्ट जीवजे आडवा किंवा हिसाबे चार्जिंग मी सोय बी जीवजे यायसनी बटा सेटअप इसा पिण्याच खोचान काम बटन पाडी लेवान चालूच देवान इसा ना ती सेल बदल नी बॅटरी बदल जमून झंझट.
नवरदेवाच्या मित्रांनी सुद्धा इथं सहकार्य करायचं आहे. पिंपळनेरचे नवरदेवाच्या मित्रांनी सुद्धा इथं सहकार्य करायचं आहे.
एकनाथ
मैं भी जरा बाहर है. हाँ, मैं भी बाहर है जरा. हाँ
शांत बस, शांत बसायचं आता.
हाँ, ठीक है.
जेवणावर शांत बसायचं.
हाँ, बरोबर.
पाणी पिणे, शांत बसायचं.
हाँ, ठीक है, मैं बात कर रहा था. हाँ बराबर. हाँ, ठीक है, बात कर रहा था मैं. आपने हाँ, किती बाकी है? हाँ, ठीक है. तो आपने
पाणी ना ग्लास इकडं, पाणी ना ग्लास.
बात के लिए. हाँ, नहीं. हाँ, मैं बोला बोलता हूँ.
गोटू पत्तरवाळ्यान रे एक दोन ते तिथं टाक. गोटू कुठे आहे रे? पत्तरवाळ्यान गोटू जवळ आहेत ना?
काय करतो? हा, डीजे आण मग. कळलं. हा.
ए आता बिया रे. हॅलो, आता येणार रे.
वाट्या ठेवल्या रे.
हो. त्यांना आयटम लाईव्ह हदी रही हा लिंक टाकी दी यायला लागत नाही.
मला एवढा
ए हरी, वाढायला दे बेटा. ए, जा. बोल्या, थोडा वाढू लागा थोडा. एवढी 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 मोठी. ए श्री, वाढू लागा जरा.
त्या वाट्या
वाढायला लाग, वाढायला. दुसरी एक नंबर.
राहू दे, राहू दे. तिकडे वाट्या.
मी वाढ आता नाही तिकट घ्या ना.
तिकडे दोन दोन छत्र्या. दोन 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 छत्र्या इकडे राहू दे एक बादली.